नाशिकच्या गंगापूर रोडवरील आकाशवाणी टॉवर परिसरात भाजी विक्रेत्यांचे अतिक्रमण काढण्याच्या निषेधार्थ येथील सर्व भाजी विक्रेत्यांनी राजीव गांधी भवन महापालिका मुख्यालयासमोर भाजीपाला फेको आंदोलन सुरू केले आहे. nashik शहरातील काही प्रमुख मार्गांवर चौकात अनेक ठिकाणी भाजी विक्रेते आपला वर्षानुवर्षे भाजी विक्रीचा व्यवसाय करीत आहेत. मात्र अनेक वर्षांपासून महापालिकेकडून अधिकृत जागा न देता केवळ संध्याकाळ झाली की अतिक्रमण मोहीम राबवली जाते. यावेळी मनपाचे अधिकारी कर्मचारी येतात व कोणतीही पूर्वसूचना न देता आमचा भाजीपाला उचलून घेऊन जातात. शहरातील अन्य काही भागात रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जागा मिळालेल्या आहेत, परंतु आम्ही या भागात गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून विक्रीचा व्यवसाय करीत आहोत. आम्हाला भाजी विक्रीकडे लक्ष देण्याऐवजी अतिक्रमण विभागाची कधी कारवाई होईल या भीतीने दिवस कंठित असल्याचे काही संतप्त भाजी विक्रेत्यांनी यावेळी सांगितले. सततच्या या कारवाईमुळे महापालिकेवर नाराज असलेल्या भाजी विक्रेत्यांनी आज अतिक्रमण विभागाची कारवाई झाल्यानंतर संतप्त होऊन आपला उर्वरित भाजीपाला राजीव गांधी भवन येथील महापालिकेच्या मुख्यालयासमोर आणून फेकला व आम्हाला न्याय द्या अशी यावेळी मागणी केली. मनपा अतिक्रमण विभाग केवळ कारवाई करण्यापलीकडे काहीही करत नाही, त्यामुळे कारवाई झाल्याशिवाय महापालिकेसमोरून हटणार नसल्याचा निर्णय घेतल्याचे एका भाजी विक्रेत्यांनी यावेळी सांगितले. गंगापूर रोडवरील भाजी विक्रेते राजीव गांधी भवन समोर येताच महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून येथील सुरक्षा रक्षकांनी मुख्यालयाचा दरवाजा बंद करून घेतला. अखेर या सर्व भाजी विक्रेत्यांनी प्रवेशद्वारावरच ठिय्या मांडत आपले आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे आता महापालिका प्रशासन यावर काय निर्णय घेईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हे आंदोलन आहे ना, जे भाजी विक्रेते त्यांना त्यांच्या हक्काच्या भाजी विक्रीसाठी त्यांना जागा मिळाली पाहिजे याच्यासाठी आंदोलन आहे. रोजच ना nashik महानगरपालिकेचे अतिक्रमणाचे अधिकारी कर्मचारी संध्याकाळी पाच सहा वाजता आणि पाला उचलून नेतात. आमचे भाजी विक्री संध्याकाळी पाच वाजल्यानंतरच दुकान लावतात आणि त्यांना तीन तास धंदा करायचो तो त्रास झालेला. काही लोक तर नाही का मृत्यू पावलेले या टेन्शन पाहिजे. हा आकाश टावर आहे, शिवाजी आहे, गंगापूर रोड आहे. हा हा आकाश टावर आहे, शिवाजी आहे, गंगापूर रोड आहे, अ, कोणार्क जत्रा हॉटेल आहे, आपलं शॉपिंग आहे शिवाजी चौकातलं. असं पूर्ण nashik शहरात हाच प्रकार निम स्टँड जवळचा प्रकार आहे. रस्त्यावर बसतात, जसं ड्रीम कॅसल कडून मखमलाबादकडे राहतो त्या रस्त्यावर भाजीपालेवाले रस्त्यावर बस, त्यांना हक्काच्या जागा मिळाल्या. सुप्रीम कोर्ट आदेश आहे का जेवढं नाही का महानगरपालिकेचं क्षेत्रफळ आहे त्याच्या अडीच जागा ही हॉकर झोन साठी राखीव आहे. त्या जागा गेल्या कुठे? कोणालाच अतिक्रमण भाजी विक्रेत्यांना कुठेच जागा उपलब्ध करून दिल्या नाहीये. या जागा यांनी मत करून टाकल्या, खाऊन टाकल्या. म्हणून आम्हाला भाजीपाला विकण्याची वेळ आणि का कोणाच तरी सांगण्यावरून कारवाई करतात आणि रोज आम्हाला त्रास आहे हा अतिक्रमण विभागाचा.
मान्य झालं.
आणि का कोणाच तरी सांगण्यावरून कारवाई करतात आणि रोज आम्हाला त्रास आहे हा अतिक्रमण.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सुधीर कुलकर्णी, nashik.